संतोष देशमुख हत्या प्रकरणाची संपूर्ण राज्यामध्ये चर्चा आहे आणि या प्रकरणामुळे धनंजय मुंडे चांगलेच अडचणीत सापडले. सरपंच हत्या प्रकरणामधील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय आहे. सध्या कराड हा तुरुंगात असून त्याच्यावरती संतोष देशमुख हत्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी विरोधी पक्षाकडून करण्यात येते. मात्र सध्याच्या घडीला वाल्मिक कराडवर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे आणि या प्रकरणी धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आत्ता जोर धरू लागली आहे. दरम्यान माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी अजित पवारांवरती थेट निशाणा साधला. धनंजय मुंडेंची विकेट पाडून भुजबळांचा समावेश करण्याचा विचार अजितदादांच्या मनात आहे का, असा सवाल विजय वडेट्टीवारांनी उपस्थित केला.
सरकार ओबीसीच्या भावनेशी खेळणार आहे, ओबीसीची बनवाबनवी करणार आहे, ओबीसीला गृहीत धरून राज्य करणारं हे सरकार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. राहिला भुजबळांचा विषय, भुजबळ साहेब मला वाटतं की त्यांच्यापाशी फार काही पर्याय नाही. कदाचित अजितदादांच्या चुप्पीवरून मुंडेची विकेट काढून टीममध्ये भुजबळांचा समावेश करण्याची शक्यता किंवा विचार अजितदादांच्या डोक्यात आहे का, हा प्रश्न गेल्या 4 दिवसापासून आम्हाला 5 दिवसापासून पडतोय.
तर एकंदरीतच ही प्रतिक्रिया ऐकल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे वडेट्टीवारांचा अजित पवारांवरती थेटपणे निशाणा आणि हा निशाणा साधत असताना धनंजय मुंडे यांना बाजूला करून त्यांची विकेट पाडून भुजबळांचा समावेश करण्याचा विचार हा अजितदादांच्या मनामध्ये आहे का, असा सवाल आता विजय वडेट्टीवारांनी उपस्थित केल्याचं पाहायला मिळतं. राजकीय नेत्यांच्या क्रिया प्रतिक्रिया या संदर्भातलं वृत्त आपण संपूर्ण दिवसभर पाहताना दिसतोय. तर दुसरीकडे मात्र धनंजय मुंडे यांच्या बाबतीमध्ये कुठला निर्णय घेतला जातो, त्या पाठोपाठ कुठेतरी भुजबळांचा समावेश करून त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं जातं का, अशा शंका कुशंका या उपस्थित होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि याच संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या स्वतः सुषमाताई अंधारे उपनेत्या आपल्यासोबत जोडल्या गेल्या. सुषमाताई, स्वागत आपलं न्यूज प्लॅनेटमध्ये. सुषमाताई, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या अशा बातम्या तुमच्या नावानं आम्हाला ऐकायला मिळतात, तर मुंडेंची विकेट काढण्याचा हा प्रयत्न असल्याचं वडेट्टीवार म्हणताना दिसतात. काय सत्य आहे, काय खरं आहे?
संतोष देशमुख यांना आणि त्यांच्या पीडित कुटुंबियांना न्याय मिळायला हवा आणि तो न्याय मिळवताना जे जे कोणी लोक जबाबदार आहेत त्यांना शिक्षा सुद्धा व्हायला हवी.
हा
ही शिक्षा होताना काही गोष्टी मिसिंग आहेत असं माझं पुन्हा पुन्हा म्हणणं आहे, कारण आधी खंडणीचं प्रकरण घडलं आणि नंतर हत्या झाली.
हम्म हा
खंडणीच्या प्रकरणाचीच परिणती पुढे हत्येत झालेली आहे.
हा
दुसरी एक गोष्ट महत्वाची अशी की खंडणीच्या आरोपीतील खंडणीच्या गुन्ह्याखालचे जे आरोपी आहेत त्यांचे आणि हत्येच्या गुन्ह्याखाली असणाऱ्या आरोपींचे हे जे ठसे आहेत हे ठसे जुळलेले आहेत. या सगळ्यांचा विचार करता हे जे आरोपी आहेत ते आरोपी आणि त्यांचा मास्टर माइंड या सगळ्यांना फाशीची शिक्षा व्हायला हवी, ही मागणी आमची आजही आहे. या सगळ्या संदर्भाने मास्टर माइंडचे कृपाशीर्वाद कुणाच्या कृपाशीर्वादाने मास्टर माइंड काम करत आहे असं म्हणताना लोकांची जी संशयाची सुई आहे ती धनंजय मुंडेंकडे वळते. धनंजय मुंडेंनी हे सगळे आरोप फेटाळलेले आहेत. प्रश्न हा आहे की आता धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा का नाही? खरं तर त्या पक्षाचा राजीनामा घ्यायचा की नाही घ्यायचा हा त्या पक्षांच्या दृष्टीने ठरवावा. परंतु dhananjay munde ज्या पक्षाचे मंत्री होते मागच्या काळामध्ये, त्याच पक्षामध्ये एक महत्वाची घटना घडली होती की तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख साहेबांवर काही आरोप झाले होते आणि अनिल देशमुख साहेबांनी तेव्हा स्वतःहून राजीनामा देत असं म्हटलं होतं की जर माझ्यावर आरोप होत असतील आणि मीच गृहमंत्री असेल तर कदाचित या सगळ्यांच्यामुळे तपास व्यवस्थित होणार नाही, तपास प्रभावित होऊ शकतो. सो मी अशी विनंती करतो की मी माझ्या पदापासून बाजूला राहत आहे. आणि आपल्याकडे असे अनेक उदाहरणं आहेत. याच उदाहरणांना प्रमाण ठेवत याला अनुसरून मी एक भूमिका मांडली की dhananjay munde यांनी कर नाही तर डर कशाला हे लक्षात ठेवावं आणि त्यांनी याचा विचार करावा की जर त्यांनी काय त्यांचा काही संबंधच नाहीये तर त्यांनी तो राजीनामा द्यावा आणि ते सगळं जेव्हा ओके होईल, सगळं प्रकरण निस्तरेल तेव्हा पुन्हा ते पक्षात येतील. पण अर्थात त्यांना पुन्हा पक्षात घेण्यासाठी पक्षाचे सन्मान्य नेते अजितदादा उत्सुक आहेत का? कारण बऱ्याचदा या सगळ्या प्रकरणांमध्ये आज घडीला dhananjay munde कम्प्लिटली एकटे पडलेले आहेत, त्यांच्या बाजूने स्वपक्षातला कुणीही बोलत नाहीये. त्यामुळे अजितदादांनीच धनंजय मुंडेंच्यासाठी हा ट्रॅप लावला का असं वाटायला खूप वाव आहे.
बरोबर आहे. मग सुषमाताई, अजितदादांचा तुम्ही उल्लेख केला तर त्या अनुषंगाने विचारायचं आहे की त्यांच्याच हेतूवरती काही प्रश्न उपस्थित होतात.
किंबहुना
धनंजय मुंडेंची विकेट काढत भुजबळांच्या मंत्रिमंडळात समावेशाचा असंही राजकीय सेटलमेंट होण्याची शक्यता काही राजकीय धुरीण त्या ठिकाणी व्यक्त करताना दिसतात. स्वतः विजय वडेट्टीवार यांनी तशी शंका उपस्थित केलेली आहे. राजकीय सेटलमेंट होऊ शकतं?
नाही, मला असं वाटतं की भुजबळ साहेबांच्या मंत्रिमंडळात त्यांना घेण्याचा आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा देण्याचा फार काही संबंध असण्याचं काही कारण नाही.
बर.
कारण भुजबळ साहेबांनी स्वतः ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे. भुजबळ साहेबांची जी नाराजी आहे ती सरळ सरळ सुनील तटकरे यांच्यावर आहे.
हां.
सुनील तटकरे यांनी ज्या पद्धतीने स्वतःची मुलगी आदिती तटकरेचं म्हणजे स्थिर स्थावर करून देण्यासाठी तटकरे आपल्या पक्षातल्या पदाचा गैरफायदा घेत आपल्या मुलांना व्यवस्थित सेटल करू पाहत आहे आणि मुलांना सेटल करताना एक अत्यंत ज्येष्ठ आणि अनुभवी नेते असणाऱ्या भुजबळांवर त्यांनी जाणीवपूर्वक अन्याय केलेला आहे. त्यामुळे भुजबळ साहेबांचा जो राग आहे किंवा जी नाराजी आहे ती सुनील तटकरेंवर आहे, ती धनंजय मुंडेंवर असण्याचं काही कारण नाही असं मला वाटतं.
बरोबर आहे सुषमाताई, फक्त जाता जाता एकच मला तुमच्याकडनं उत्तर अपेक्षित आहे, ते म्हणजे या प्रकरणामध्ये न्याय कधी आणि प्रकरणाचा अंत काय असू शकतो, अगदी एका वाक्यात.
या प्रकरणाचा अंत म्हणजे एक आहे की हे सगळं प्रकरण ज्या पद्धतीने घडलेलं आहे त्यामध्ये आता सगळ्या आरोपींना तर शिक्षा व्हायलाच हवी, पण आरोपींच्या मास्टर माइंडला सुद्धा शिक्षा व्हायला हवी. आरोपीच्या मास्टर माइंडला कुठलंही प्रिव्हिलेज मिळता कामा नये. हे प्रिव्हिलेज जर अमुक एका पदामुळे, अमुक एका व्यक्तीमुळे जर प्रभावित होणार असेल तर त्याचा सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विचार करायला हवा असं नक्की वाटतं.
नक्कीच, धन्यवाद सुषमाताई, तुम्ही आमच्यासोबत जोडल्या गेलात त्यासाठी आणि या संदर्भात सविस्तर चर्चा केली त्यासाठी.
lokshahi marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.